नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. या दिवशी आपल्याला काही प्रभावी सेवा करायची आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यात खूपच चांगला परिणाम या सेवेने होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे आपण या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात व त्या कशा कराव्यात हे तुम्हाला समजेल. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत करते. मनुष्य जन्माला येताना अनेक प्रकारचे ऋण घेऊन जन्माला येतो. ते ऋण आपल्याला फेडावेच लागते. मनुष्य ऋण, पितृ ऋण, देव ऋण, ऋषी ऋण, भूत ऋण हे ऋण आपल्याला फेडावे लागते. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात सगळे काही खूपच चांगले चाललेले असते, कारण त्याने मागच्या जन्मात काहीतरी चांगले कार्य केलेले असते, म्हणून तो सुखासमाधानी राहत असतो. एखाद्याच्या आयुष्यात सगळे काही चांगले असते तर काही अडचणीमुळे तो एवढा दुःखात असतो की त्याला कोणताच मार्ग दिसत नसतो. या अडचणी म्हणजे उच्च शिक्षण घे झालेले आहे पण चांगला मनासारखा जॉब मिळत नाही किंवा लग्न जमण्यात अडचणी येत आहेत, तर कोणाला लग्न होऊन मुले होत नाहीत किंवा खूपच उपचार केले पण मूलबाळ होत नाही, तर या गोष्टी पितृदोषामुळे होत असतात. आपल्याला पितृदोष आहे हे बऱ्याच जणांना माहिती नसतं किंवा त्यावर काय उपाय करावेत हेही माहीत नसतं. यासाठी एक महत्त्वाचा उपाय आपण करू शकतो. हा उपाय आपण आषाढ एकादशीला करू शकतो. तर हा उपाय फक्त आषाढ एकादशीलाच करायचा का नाही, तर आपण हा उपाय प्रत्येक एकादशीला करावा. आषाढी एकादशीपासून आपण या सेवेला सुरुवात करू शकतो. आषाढी एकादशीपासून आपण संक्षिप्त श्रीमद् भागवत या ग्रंथाचे एक दिवसीय पारायण करू शकतो. मूळ भागवत ग्रंथ हा खूप मोठा आहे, तो एक दिवसात वाचून होऊ शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला गुरुमाऊलींनी संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ तयार केला आहे, तो आपण या दिवशी वाचू शकतो. हा ग्रंथ तुम्हाला दिंडोरी सेवा केंद्रामध्ये मिळून जाईल. तुमच्याजवळ जर दिंडोरी सेवा केंद्र नसेल तर तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता. हा ग्रंथ तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून वाचू शकता. यासाठी कोणतीही पूजा मांडणी करायची आवश्यकता नाही. अगरबत्ती लावून तुम्ही वाचनास सुरुवात करू शकता. हा ग्रंथ कसा वाचावा तर सर्वप्रथम आपण स्वामी स्तवन वाचावे, त्यानंतर एक वेळ गणपती अथर्वशीर्ष, त्यानंतर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आपल्याला जर शक्य असेल तर चोवीस वेळा गायत्री मंत्र व एक माळ विष्णू गायत्री मंत्र जप करावा. त्यानंतर श्रीमद् भागवत प्रारंभ होईल. पहिला अध्याय वाचावा. असे चौदा अध्याय आहेत. हे चौदा अध्याय तुम्हाला एका बैठकीतच वाचायचे आहेत. हे तुम्ही सामूहिकरित्या केंद्रातही वाचू शकता. अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत. तुम्हाला हा ग्रंथ वाचण्यासाठी पावणे दोन ते दोन तासाचा कालावधी लागेल. या ग्रंथात मूळ ग्रंथातील कोणताही विषय वगळलेला नाही. मनुष्य, देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण व भूतऋण ही पाच ऋणे सोबत घेऊन जन्माला येत असतो. रोजच्या दिनक्रमात या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करत असतो. पितृऋणातून जर मुक्त होता आले नाही तर प्रखर पितृदोष निर्माण होतो व त्याचे परिणामही आपल्याला आपल्या कुटुंबावर पाहावयास मिळतात. असा प्रखर पितृदोष निवारण्यासाठी कोणताही खर्चिक उपाय करण्यापेक्षा भागवत ग्रंथाचे मनोभावे वाचन, मनन, चिंतन करावे. त्याचबरोबर आपल्याला शक्य असल्यास गीतेचा पंधरावा अध्यायही या दिवशी वाचावा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता.
बसता उठता काम करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच विष्णू सहस्त्रनामावलीचेही या दिवशी पठण करावे. तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली येत नसेल किंवा तुमच्याकडे विष्णू सहस्त्रनामावलीची पुस्तिका नसेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली ह्या ही यूट्यूबला लावून ऐकू शकता. आपण आषाढ एकादशी दिवशी या प्रभावी सेवा करू शकतो आणि प्रखर पितृदोषातून मुक्ती मिळवू शकतो. तुम्हाला आषाढ एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.